पंचशील नगर येथील तक्षशिला बौद्ध विहार येथे बौद्ध बांधवांच्या वतीने संविधान दिवस साजरा. मालेगाव शहरातील पंचशील नगर येथे तक्षशिला बौद्ध विहार येथे आज दिनांक 26 नोव्हेंबर सकाळी 11 वाजता भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून बौद्ध बांधवांच्या वतीने संविधान दिवस साजरा करण्यात आला. बौद्ध विहार येथे प्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पित करून वंदन करण्यात आले व यावेळी संविधान दिनानिमित्त उपस्थित म्हणून जे. एस. शिंदे, विचारवंत बौद्धाचार्य हरिश्चंद्र पोपळे, बौद्धाचार्य कैलास इंगळे, NDTV जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत गायकवाड, राहुल तायडे, अजाबराव सदार, समता सैनिक दल माधव गायकवाड, संस्था अध्यक्ष अनिल इंगळे, उपासक गणपत हिवाळे, विलास इंगळे, रवी सरकटे, सारनाथ इंगळे, समयक इंगळे, निखिल सरकटे, उपासिका प्रमिलाताई इंगळे, आरतीताई कांबळे, पूजाताई पाईकराव, राजकन्या सरकटे, शीलाताई पखाले, प्रियाताई खिल्लारे, दीपालीताई अवचार यांच्या उपस्थितीत 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस म्हणून साजरा करण्यात आला व तसेच उपस्थित असलेल्या विचारवंतांनी संविधान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपापले विचार मांडले. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.